बोला Raj, मी तुम्हाला सुद्धा उत्तर द्यायला खर तर बांधील नाही यू आर नॉट माय टाईम अजिबात नाही माझे कॉम्पिटिशन कारण तुमच्यात माझ्यात फरक आहे पण मी तुमचा पिट्टा पाडल्याशिवाय सोडणार नाही दादा ही शेवटचा व्हिडिओ लय महत्वाचा आहे का तुम्ही बाळासाहेबांचा शब्द पाळला नाही मी पाळते घ्या पत्रकार हो घ्या सुपाऱ्या जोरात वाजतात आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे त्याच गोष्टींवर बोलायचं बरं यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं त्याची आपल्याकडे काही कारण आहेत दादा जरा एक व्हिडिओ लावा पिट्ट पाडणे काय असते ते मी सांगते एक व्हिडिओ लावा जरा आवाज आवाज एकदम मोठा करायचा दादा व्हिडिओ पहिल्यापासून घ्या आवाज मोठा करा त्याला म्यूट झालेला आहे आपण एक मोठी एलई डी लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती एलईडी लावणं शक्य झालं नाही आवाजाचं काय झालं बघा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटला आपण फार मोठा तीर मारलाय काही की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे माझ्याकडे वेळ कमी आहे शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिन मध्ये बसलेल्या भक्तुल्यांनी कि आज माझ्याकडे वेळ कमी आहे माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला ताणू ताणू मारणे म्हणतात तानू तानू कार्यक्रम आवाजाचं काय होते दादा बघा आवाज येत नाहीये आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्यात काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला राज ठाकरे ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही त्या भूमिका त्यांना कधी जमल्या नाही हे सतत राज ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही ज्यांची आखी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे तू ते कर रे हे शहानपण सांगण्यामध्ये गेली त्यांनी आपल्याला शहानपण सांगावं हे फार विशेष होतं माझ्याकडे आत्ता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला अजितदादांच्यासाठी ते प्रचार करायला गेले होते पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते ही है। इकड़े आवाज येत नाहीये मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते तुम्हाला निश्चित सांगतो अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं हे आधी काय बोलले धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन होतो अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार तुम्हाला मत मिळेल याच्या पुढे म्हणजे ज्या अजित पवारांच्या साठी आता गेले त्यांना हे मागच्या वेळेला काय भाषेत बोलत होते ही भाषा मी करू नये कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत यांचं हे भांडण इत इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तु तुझ्या तु काकामुळे मी माझ्या काकामुळे मी सकाळी लवकर उठतो तू जरा उशिरा उठतो त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं सगळ्या पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा वादव्या स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते मागच्या काय बोलत होते दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा काय तुमचा इश्यू झालाय ते नीट चेक करा आहे दुसरा व्हिडिओ बघा हा एलईडी ला आवाजच नाहीये छे हे, हे तेच राज ठाकरे आहेत जे राज ठाकरे साधारणता मोदी शाहच्या संबंधाने बोलताना दादा जरा दा दा पहिल्यापासून घ्या नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितीच्या वर्णन आयुष्य झाले पाहिजेत ही जोडगोळी या देशाला घातक आहे इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलं नाही d'un dia des de

फार लांब फार लांबचा काळ नाहीये बरं ही सगळी मुक्ता फळं उधळल्यानंतर काय म्हणाले काल राज ठाकरे ते असं म्हणाले की काय वाईट दिवस आलेत म्हटले बघा त्या बाईला तुम्ही म्हणले प्रवक्ता केलंय त्या बाईला तुम्ही नेता केलंय हो बाबा मला नेता केलंय मला प्रवक्ता केलंय काय जे असेल ते असेल <laughs> पण भाजपवर किती वाईट दिवस आले असतील बरं की ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी माफ काढली ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी इज्जत काढली आणि विशेष राज ठाकरेवर किती वाईट दिवस आले असतील कि ज्या भाजपच्या नेत्यांनी ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना अक्षरशः चिल्लर सुपारी वाक्य नीट का ज्या राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी चिल्लर सुपारीबाज करून टाकलं ते देवेंद्र फडणवीसांची किती वाईट वेळ असेल म्हणजे पिंजरा पिक्चर मध्ये आठवते का तुम्हाला पिंजरा पिक्चर पिंजरा पिक्चर मध्ये ना एक काय ती चंद्रकला का त्याच्यामध्ये एक मास्तर आहे ज्याला फार आदर्शवत काही स्वप्न पडत आहेत आणि तो सांगतोय की हा तमाशा मी गावाच्या बाहेर काढणार आहे आणि जेव्हा जेव्हा चित्रपट जस असा एंडिंगला येतो तेव्हा क्लायमॅक्सला असं दिसतं की तो जो आदर्शवत स्वप्न पडणारा जो मास्तर आहे तो त्याच तुंतुन घेऊन उभा राहतो मी जास्त काही बोलायला नको मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बहादर दादा तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा आवाज आहे माझ्याकडे काय टेन्शन घेऊ नका हा कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की जे भाजपचे अशी पैसे देऊन गर्दी बनवतील ही सगळी ही सगळी विश्वासाची माणसं आहेत ताकदीनं निष्ठेनं लढणारी माणसं ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही आहेत आणि त्यामुळे ज्या भाजपच्या जीवावर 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 मोठ्या स्क्रीन शकतील आणि भाजपच्या करतील आम्ही दुसऱ्याच्या दुसऱ्याची कडेवर घेत नाही हे पण वाक्य त्यांचंच दाखवणार आहे मी आम्ही आमचीच पोरं सांभाळतो पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं ला पाहिजे लावा लावा जरा देवेंद्रजींचा व्हिडिओ लावा जरा हे हे कसे सुपारी आहेत काय म्हणतात बरं आमचे देवा भाऊ यांच्याबद्दल पहिले तर तुम्हाला एक सांगतो राज ठाकरेंची अवस्था कशी आहे एखादा व्यक्ती क्रिकेट मधून रिटायर झाल्यावर तो काय करतो तो कॉमेंट्री करतो अर्थात तो बांधून घेऊन करतो करतायत कि नाही मला माहित नाही पण तशी राज ठाकरेंची आवश्यक आता अवस्था आहे ते आता केवळ कॉमेंट्री करतात ते खेळत नाही आहेत इज अ नॉन प्लेइंग पर्सन ते रिटायर्ड आहेत पण ठीक आहे त्याची सुपारी वाजवाय लागेल सुपारी घेतल्यावर वाजवतात त्याच्या पुढे काही ते बोलले की राज ठाकरे म्हणजे कोण मनसे म्हणजे कोण मतदार नसलेली सेना त्याची आता उनसे झालेली आहे म्हणजे उमेदवार नसलेली सेना आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे नवीन लोकाचं काय पद्धतीनं राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकांच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही राज ठाकरेवर आलेली आहे सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेबांचं या मंचावर स्वागत आहे हंडोरे साहेबांची उपस्थिती आता दादा हो ज्यांनी ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची एवढी आब्रू काढली तरीही राज ठाकरे फार बोलायला लागले तर जरा राज ठाकरेंच्या बद्दल सांगितलं गेलं पाहिजे जोर से, जोर से। होय होय ते <laughs> काय म्हणाले ते काल असं म्हणाले की बघा काय वाईट वेळ आली म्हणाले अरे बघा कोण राज ठाकरे तुम्ही वंदनीय बाळासाहेबांना खरंच मानता का खरंच वंदनीय बाळासाहेबांबद्दल तुमच्या मनात आदर आहे का खरंच बाळासाहेबांच्या विचारांबद्दल तुमच्या मनात निष्ठा आहे का की तुमच्या निष्ठा म्हणजे घ्या दोनशे बोला मनसे अशा आहेत मला एकदा कळलं पाहिजे की तुमच्या निष्ठा काय आहेत कारण तुमच्याकडे जर निष्ठा असते ना तर बाळासाहेबांबद्दल जर तुमच्या मनात निष्ठा असत्या तर तुम्ही कणकवलीला जाऊन नारायण राणेंचा प्रचार केला नसता ज्या नारायण राणेंचे तुम्ही फार गोडवे गाताय त्या नारायण राणेंचं पोरग वंदनीय बाळासाहेबांबद्दल काय बोललं राज ठाकरे सुरुवात तुम्ही केली शेवट मी करणार आहे आनंद दिघेच खर काय झालं कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटल मध्ये दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा ती केस दाबली गेली फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलो बाळासाहेबांच्या सांगण्यावर माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल मी सहन करणार नाही माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा राणे साहेब महत्वाचे बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही ज्यांच्यासाठी राज ठाकरे मत मागायला गेले आणि राज ठाकरेंना काल उमाळे फुटत होते वंदनीय बाळासाहेबांबद्दल वंदनीय बाळासाहेबांबद्दल फार प्रेम आणि आपुलकीचा पाजर फुटत होता काल राज ठाकरेंना राजजी नाही राज जी वगैरे म्हणून तुम्हाला मिस्टर राज डू यू हॅव एनी एनी आयडिया अबाउट दिस व्हिडिओ मिस्टर राज क्या आपको कुछ अंदाजा है इस व्हिडिओ के बारे में जिस वीडियो में नारायण राणे के सुपुत्र बालासाहेब पर लांछन लगा रहे हैं उन्हीं बाला साहब पर जिन बाला साहब के नाम पर कल आप बहुत आंसू बहुत आंसू बहा करते थे बहुत आंसू बहा लिए आपने कल क्या आपको भी, जरा भी रत्ती भर भी अफसोस नहीं है कि उसी नीलेष राणी के बाप को चुन कर लाने के लिए आप कनकौली में गए तो आप कौन है कोण आहात तुम्ही मिस्टर राज कोण आहात मिस्टर राज म्हणसे घ्या दोनशे बोला म्हणसे आहात कोण तुम्ही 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 बाळासाहेबांच्या बद्दल काय बाळासाहेब कळले तुम्हाला मिस्टर राज आजपर्यंत तुम्ही भूमिका बदलत आलात आभार माना स्क्रीनवाल्याचे कि पाऊस पडलाय मोठी स्क्रीन लागलेली नाही आवाज नीटचा येत नाही पण मी तुमचा पिठ्ठा पाडल्याशिवाय सोडणार नाही मी सोडणार नाही कारण काल तुम्ही तुम्ही भी नादाला लागायचं पण नागवंशी आहे मी नादाला नाही लागायचं माझ्या अजिबात नादाला लागायचं नाही मी खूप आधी सांगितलेलं आहे बाई समजून अजिबात हलक्यात घ्यायचं नाही तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचं भूमिकांच्या बद्दल अरे ज्या माणसाला आपला आपला भाऊ असताना त्याच्या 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 आजाराची जो माणूस नक्कल करतो जो माणूस मिंटा मिंटाला भूमिका बदलतो आणि काय म्हणाले ते आमचे सहा नगरसेवक उद्धव ठाकरे फोडले बर तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवतय का राम कदम मनोज सांगले प्रवीण दरेकर कुठे गेले भाजपमध्ये गेले ना मग भाजप मध्ये ज्या ते गेले तेव्हा राज ठाकरे तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला का प्रश्न विचारलेला तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोमरे वसंत मोरे कुणी फोडले कुणी फोडले कुणाच्या नावावर गेले राज ठाकरे तुम्हाला मुंबई घाबरत असेल मी नाही घाबरत अजिबात घाबरत नाही मी लाख वेळा सांगितलंय की मी झुकणाऱ्यांपैकी नाही मी वाकणाऱ्यांपैकी नाही मी विकणाऱ्यांपैकी नाही मी इथे आहे ती आमदार खासदार व्हायला आली नाही मी इथे आलीय कोविडच्या काळामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी आमचा कुटुंब प्रमुख म्हणून आमचा बाप भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमची प्रचंड काळजी घेतली आज आमचा आमचा कुटुंब प्रमुख जर अडचणीत आला असेल तर त्याची धर्माची बहीण म्हणून मी ताकदीनं लढण्यासाठी आणली आणि ताकदीनं उभी राहिली तर तुम्ही मला वंदनीय बारा बद्दल सांगताय अरे खैर मी तर कॉलेजला होते मी तर कुठल्याच राजकारणात नव्हते आणि तुमच्या माहितीसाठी मी तर एकाही राजकीय पक्षाच्या माणसाला चळवळीत असताना सोडलेलं नाहीये एकाही माणसाला मी प्रत्येक माणसांच्या निर्णयांच्या समीक्षा करत आलेली आहे परंतु त्या समीक्षा प्रचंड वैचारिक होत्या तुमच्यासारख्या घ्या दोन शेण बोला मनसेवाल्या नव्हत्या त्या मी काहीतरी ठरवून काहीतरी मनसे आले होते मिस्टर राज काय भूमिका होती तुमची लाव रे बाबा तो व्हिडिओ यांची जरा नारायण राणे बद्दलच्या आधीची भूमिका काय होती बघू दे येत्या सात तारखेला आपण नारायण रावांना प्रचंड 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 मताने आपण त्यांना विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची खरंच ताकद आहे खरच ताकद आहे मला माझी पोरं खेळवायची दुसऱ्याची पोरं कडेवर खेळवत नाही मी तुमची पोरं कोण कोण ती बघा की खेळवत प्रवीण दरेकर कुणाच्या कडेवर खेळतोय जो होता राम कदम कुठं खेळतोय ते बघा वसंत मोरे कुणाच्या कडेवर खेळतात ते बघा आणि तुम्ही कुणाची पोरं खेळवताय निलेशराणे आणि नितेश राणे ना तुम्ही कडेवर खेळवताय याचा अर्थ मी काय काढायचा तुम्ही सांगा राज ठाकरे तुम्ही बहुत पंगा आलेली आहे करायचा नाही तुम्ही काय सांगत होतात मला तुम्ही बोलणार परप्रांतीयांच्या बद्दल तुम्ही जैन धर्मीयांचा पर्युषण काळ चालू असताना तिथं जिवंत कोंबड्या नेऊन त्यांच्या समोर कापणारे आणि जाणीवपूर्वक धार्मिक दंगल कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करणारे तुम्ही तुम्ही शहाणपणे शिकवणारा आम्हाला माझ्याकडे खूप मुद्दे आहेत मी म्हटलं ना की वेळ कमी आहे आचारसंहिता आहे आणि पुढे खूप लोक वाट बघत आहेत म्हणून मला काही महत्वाचे मुद्दे तुमच्या समोर मांडायचे आहेत एक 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 पुरावा दिला पाहिजे सगळ्या चॅनलला सगळ्या मीडियाला एक पत्र का कुणाला महिला सुरक्षेचा विषय चालू होता ब्रिजभूषण सिंग वर लैंगिक शोषणाचे आरोप झाले महिला खेळाडूंनी आरोप केले आठवतय या आरोपानंतर ब्रिजभूषण सिंग महाराष्ट्रात येणार होता त्याला अडवायची भाषा कुणी केली घ्या दोनशियन बोला मनसे यांनी केले त्याचं हे पत्र काय लिहिलं या पत्रामध्ये टू ऑनरेबल प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी सब्जेक्ट सिकिंग युअर अटेंशन टू द जस्ट डिमांड्स ऑफ वुमन रासलर्स हे पत्र लिहितात की त्या महिलांच्या बद्दल मी तुमच्याकडे लक्ष वेधू इच्छितो कॉडेली जय महाराष्ट्र ऑल द सब्जेक्ट लाईन मेंशन दॅट दिस लेटर इज इन ऑर्डर टू सिक युअर अटेंशन सीन्स आय एम सर्टन दॅट यू आर ऑलरेडी फुल्ली अवेअर ऑफ धिस मॅटर द लेटर हंबली इंटेन टू ड्रॉ युअर हिट टू धिस इश्यू इन द कपासिटी ऑफ द प्रधान सेवक मी तुम्हाला प्रधान सेवक म्हणून पत्र लिहितोय असं मिस्टर राजपत्रात सांगतात द वुमेन रेस्ल डॉटर्स ऑफ अवर कंट्री आमच्या देशाच्या त्या लेखी आहेत हार्ड वर्क ऑफ हुम द कंट्री हॅज फाउंड मल्टिपल ऑकेजन टू साइड मेडल्स in the game of wrestling are winning for their playa for days together in Delhi. Their accusation is on the president of the Wrestling Federation of India, is of having sexually harassed them. All they demand. पत्र खूप मुटा है, पन पत्राचा असा हमाईना है, की असा मानुस आमचा कड़तर योदियनारस नाइस नाही, पन तुम्ही याचा वर काईदे शिर कारवाई करा, मी हे पत्र तुम्हाला लिहित आहे असं म्हटल्या बरोबर बोला दोन बोला म्हणसेन घ्या दोनशे वाल्यांनी हे पत्र सगळीकडे व्हायरल केलं की बघा बघा आमच्या नेत्यामध्ये किती ताकद आहे बघा आमच्या नेत्यात किती ताकद आहे कि आमच्या नेत्याने चक्क प्रधानमंत्र्याला पत्र लिहून खडसावलो सांगितलो कि लिहा हे सांगितलं कि लिहा हे अरे पत्रकार घ्या घ्या पत्र घ्या काय याची सत्यता काय ए दादा ते पत्र दाखवतोय दादा झुम करून दाखवतो पत्र पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते काय म्हटलं त्यांनी अरे हे पत्र खरंच प्रधानमंत्री कार्यालयाला लिहिलं होतं का आपण याचा एक माहिती अधिकार टाकला होता आरटीआय टाकला होता सुषमा अंधारे काही इतकी कच्च्या गोळ्या खेळलेली नाही मग माहिती अधिकार टाकला आणि माहिती अधिकार मध्ये विचारलं खरंच असं पत्र लिहिलेलं आहे का बघा झूम करून पहिला मुद्दा झूम करता आला तर बघा काय आहे याच्यामध्ये इन्फॉर्मेशन साऊट अबाउट कशासाठीचे आहे देअर वॉज अ लेटर सेंट ऑन थर्टी फर्स्ट मे टू थाउजंड ट्वेंटी थ्री बाय एम एन एस चीफ श्री राज ठाकरे हु इज सिकिंग पी एम श्री मोदीजी अटेन्शन ऑन कंप्लेंट फ्रॉम वुमन आर प्रोटेस्टिंग इन न्यू डेली इन द न्यूज द इकॉनॉमिक टाइम्स डेटेड ट्वेंटी सिक्स्थ एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी दिलेली आहे काइंडली प्रोवाइड मी इन्फॉर्मेशन अवलेबल ऑन पी एम ऑफिस रेकॉर्ड रिलेटेड टू डेट टाइम वेन दिस लेटर कॉपीज बाय एम एन एस ची राज ठाकरे रिसीव टू युअर ऑफिस आम्हाला माहिती द्या की हे पत्र तुमच्याकडे कधी आलेलं आहे एवढीच आम्हाला माहिती पाहिजे पत्र लिहिलं का बघा इथं इथं स्टंट करतो इथं शोबाजी दाखवतो इथं लोकांना येड्यात काढतो अरे आम्ही काय धोत्रावर इन, के इन के केली का अरे धोत्रावर इन केली का ढोसक्याला घोडत येलय का कानात बिडे आहेत आमच्या दादा दुसरा कॉलम दुसरा कॉलम झुम करायचा पुढचा कॉलम रिस्पॉन्स काय बघा पंतप्रधान कार्यालयाकडून द लेटर डेटेड थर्टी फर्स्ट मे टू थाउजंड ट्वेंटी थ्री ऑफ श्री राज ठाकरे इज नॉट रिसिवड इन दिस ऑफिस धिस घ्या पत्र घ्या ए किती कॉप्या घ्यायच्या पाहिजेत शॉफ आणि स्टंटबाजी करणारे राज ठाकरे घ्या हे पत्र कुणाला दाखवत लहान लेकरांचे हागीज आणि डायपर म्हणून वापरायचे का ते सांगा तुम्ही मला सांगताय तुम्ही तुम्ही अंधारेवर शंका घ्यायची अरे सुषमा अंधारे खऱ्या बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा चालवते सुषमा अंधारे खऱ्या अर्थाने बाळासाहेबांसाठी चालवते गेले दोन वर्ष पाच वर्ष चले लेकरू घरात सोडून एक दिवस घरात न थांबता पायाला भिंगरी बांधून ताकदीनं ट्विटरवर पिन करून ठेवलंय ट्विट की ज्या पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांना खाली उतरवलं त्याच्या पन्नास पट अधिक सन्मानानं त्यांना तिथं पोहोचवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि का काय दादा ही शेवटचा व्हिडिओ लय महत्वाचं आहे का तुम्ही बाळासाहेबांचा शब्द पाळला नाही मी पाळते मी पाळते तो शब्द सांभाळून घ्या मला सांभाळलं आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या द्या म्हणाले बाळासाहेब इमानाला माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा म्हणले जर तुम्हाला बाळासाहेबांचा विचार मान्य असताना तर आज तुम्ही आपल्याच भावाला शत्रुत्व करत विरोधी गोटात सामील झाला नसतात सुषमा अंधारे कुठल्याही अपेक्षेशिवाय मी भांग मी गरीब आहे मी आदिवासी आहे मी पहाडी आहे पण मी इमान विकलेलं नाही राज ठाकरे मी तुमच्यासारखा ईमान विकलेलं नाही ताकदीनं सांगते की होय कायदा माझ्या बाप्पानं लिहिलंय आणि माझ्या बाप्पानं मला बेईमान व्हायला शिकवलं नाही ताकदीला सांगते की मी इमानदार आहे आणि वंदनीय बाळासाहेबांनी जे सांगितलं ना कारण माझ्या गावाकडं माझ्या आदिवासी लोकांमध्ये माझ्या जात पंचायतीमध्ये माझ्या सगळ्या परंपरेमध्ये मला शिकवलं गेलेलं आहे काय एखादा माणूस जर मृत्यूशय्यवर असेल तर त्याचा मरतानाचा शब्द जीव गेला तरी पाळायचा असतो मी वंदनीय बाळासाहेबांचा क्षणी दिला होता आणि सांगितलं होत कि माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा तर होय मी धर्माची बहीण म्हणून माझ्या भावाच्या साठी लढणार तुमच्यासारखे कितीही असे सुपारी बहादर आले फरक पडत नाही कारण मला माहिती आहे आजच्या घडीला मोदी आणि भांडवलदारांना जर कोणी नडू शकत असेल तर एक सडाफटींग माझ्यासारखा कुठलंही आर्थिक भांडवल नसलेला माणूसच लढू शकतो मीच तुम्हाला नडू शकते आणि मला माहिती आहे मी डाव पलटवण्यामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे आणि डाव पलटला तर अख्खी बाजी माझी असेल डाव पलटायला सुरुवात झाली आहे ते म्हणाले की महाराष्ट्र धर्म वाढवा हा महाराष्ट्र धर्म काल चा रिपोर्ट सांगतोय की भारत की में उद्धव उदय हो रहा है <laughs> महाराष्ट्र धर्म सांगतोय की जर मराठी माणूस पंतप्रधान पदाचा दावेदार होऊ पाहत असेल तर ज्या पद्धतीने काँग्रेसच्या जरी प्रतिभा पाटील असल्या तरी मराठी बाई राष्ट्रपती होते म्हणून शिवसेनेच्या बाळासाहेबांनी पाठिंबा दिला तर जर शिवसेनेचे उद्धव साहेब त्या असतील तर सुषमा महाराष्ट्र धर्म पाळला पाहिजे मी महाराष्ट्र धर्म पाळते वेळ झाला जास्त माझ्याकडे बोलण्यासारखे खूप मुद्दे आहेत पण पुढे अजून एक सभा आहे मी अजून एकदा समाचार घेईल आणि हो मिस्टर राज मी तुम्हाला सुद्धा उत्तर द्यायला खर तर बांधील नाही यू आर नॉट माय टाईम अजिबात नाही माझे कॉम्पिटिशन तुमच्या सारख्या कारण तुमच्यात माझ्यात फरक आहे मी विद्रोही आहे तुम्ही बडवे आहात तुमच्यात बडवेपणा आहे आणि बडवेपणा करणाऱ्या माझी स्पर्धा असू शकत नाही माझं टार्गेट तुम्ही नाही माझं टार्गेट महाराष्ट्र नासवणारे देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे याच टार्गेटला कंटिन्यू करण्यासाठी किरण भैया बोलतील तुर्तास मी माझी भूमिका जी आहे ती मांडलीय थांबते रजा घेते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी